रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत लोणारवाडी या ठिकाणी आणि अशोक गणमने यांच्या घरी आम्ही काल या ठिकाणी मुक्कामाला होतो. अतिशय मयाळू लोक, आम्हाला सर्व काही यांनी सोय केली. गरम पाण्यापासून पाक चहा नाश्त्यापर्यंत यांनी सोय केली. आणि सर्वात महत्त्वाचं विशेष म्हणजे की अशोक भाऊ यांनी रात्री इच्छा प्रकट केली की मी नाश्ता देऊ शकतोय का, आणि पहिलेच ठरलेले नाश्ते असतात, परंतु नशिबानं त्यांना लगेच नाश्त्याचं मिळालं आणि त्यांनी आत्ताच आपल्या सद्गुरू श्री संत मुकुंद महाराज यांच्या पादुकांना अभिषेक करून सर्व आपल्या दिंडीला नाश्ता देऊन या ठिकाणी आलेत. या सर्व कुटुंबियाचं आटके ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत, विशेष आभार. श्री सद्गुरू संत मुकुंद महाराज सदैव तुमच्या पाठीशी राहतील, पांडुरंग सदैव पाठीशी राहील. रामकृष्ण हरी मंडळी.
मी ठेवितो मस्तक तुझ्या ठिकाणी, ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर हर
चिंतन मी करणार आहे. दोन गोष्टी सांगणार आहे. जे मी काय ऐकलं असेल, वाचलं असेल, पाहिलं असेल, त्याच्याच दोन गोष्टी फक्त सांगणार आहे. आपण मला वाटतं क्षेत्र आटके ते तीर्थक्षेत्र पंढरपूर या मार्गाने आपला प्रवास बरेच दिवस चाललेला आहे. आपण अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पंढरीच्या मार्गाने निघालेलो आहोत. 18वं वर्ष आहे आणि 18वं वर्ष ज्यावेळेला एखाद्याला होतं, एखाद्या जर पायाचा जर विचार केला, तुमचे पाय जर मंदिराकडे वळत असतील, तुमचे पाय जर दिंडी सोहळ्यातून चालत असतील तर तो पुण्याचा भाग आहे. पण तुमचे पाय जर नको त्या दिशेला जात असतील तर ते मात्र नक्की मी मानतो. आणि जर यापेक्षा वेगळ्या काही गोष्टी आपण ऐकत असेल तर ते
रामकृष्ण हरी मंडळी. रात्री लोणारवाडी या ठिकाणी आपल्या सद्गुरू श्री संत मुकुंद महाराज दिंडीचा मुक्काम होता आणि लोणारवाडी या ठिकाणी या ठिकाणचे सर्व वस्तीवले, त्याचबरोबर पै पाहुणे हे सर्वजण या ठिकाणी येता आपल्या दिंडीची अतिशय उत्तम अशी सोय त्यांनी केली. कुठलीही कमतरता आपल्या दिंडीमध्ये भासली नाही, अशी उत्तम अशी सोय त्यांनी आपल्या मुक्कामाची केली होती. तर जाऊया, त्यांनाच विचारूया, त्यांचं नाव विचारूया आणि त्यांचे अनुभव विचारूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काका देशमुख आणि कृष्ण देशमुख आम्ही आलो आणि इथं वारकऱ्यांची सेवा करण्याची आम्हाला संधी दिली, याबद्दल आम्ही आभार आहे.
नाव सांगा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. सचिन शिंदे, लोणारवाडी येथे आमच्या इथे दिंडीचे निवासस्थानी रात्री होते. त्यांनी आमच्या त्यांची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्व आटके परिवार, आटके गावचे
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी कापिल येथील रहिवासी असून मला हा दिंडी सोहळा पाहून अत्यानंद झाला. मी असंच पुढील वर्षापासून सहकार्य करेन.
रामकृष्ण हरी. विशाल भाऊ बोला दोन.
तरी माझ्या वडिलांनी हा नियोजन केलेलं आहे, कृष्णा देशमुख यांनी. तर आम्ही इथे आनंद झाला इथे सोहळ्यात येऊन आणि वाटून.
रामकृष्ण हरी मंडळी, सद्गुरू संत श्री मुकुंद महाराज व पांडुरंग कधीही तुमच्या सर्व कुटुंबियांना काही सुद्धा काही कमी पडून देणार नाही. लवकरच आपण पुढल्या वर्षी भेटू. या क्षणाच्या आतुरतेने पुन्हा वाट पाहू. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. आता आपण बघत आहोत ज्या ठिकाणी लोणारवाडी या ठिकाणी आपला मुक्काम होता आणि त्यांच्या घरचे सर्व या ठिकाणी आलेले आहेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
कसं वाटतंय आपल्या घरी दिंडी आमची थांबली होती, कसं वाटतंय?
छान वाटतंय. खरं तर आज प्रसाद वाटप आमच्याकडून होतं आईच्या स्मरणार्थ माझ्या. मग छान झालं पण व्यवस्थित.
कधी वारीला गेला होता का?
नाही, पहिल्यांदाच आलोय. छान अनुभव आहे.
चालत कधी नाही गेला?
नाही, कधीच नाही.
पण एकदा मी सांगतोय म्हणून नव्हे तर जीवनामध्ये एकदा येऊन वारी ही केली पाहिजे, एकदा अनुभवा. आणि तुम्हाला इथून जवळ आहे त्यामुळं तुम्ही एका दिवसामध्ये वारी करू शकता, परंतु तो एक दिवस हा 100 वर्षाच्या आनंदाचा दिवस असेल. रामकृष्ण हरी. बोलताय तुम्ही?
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या लोणारवाडीचे अशोक भाऊ आहेत, यांनी आपणाला नाश्ता दिलेला आहे.
अरे या खोलीमध्ये मोबाईल कुणाचे आहेत तेवढे घेऊन जावा.
रात्री अचानक ते बोलले की मी नाश्ता देऊ शकतो का, तर आम्ही सर्वजण माऊली म्हणले की काही हरकत नाही आणि त्यांचा नाश्ता आज आमच्या सोबत आहे.
जर समजा तुम्ही घेतले नाही तर जप्त केले जातील. दंड भरल्याशिवाय पुन्हा परत मिळणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. दंड म्हणजे 500 रुपयाची आपली पावती करायची देणगी.
आम्ही पुढे गेले की नाश्ता तो करून त्यांचा हा प्रसाद, त्यांची ही सेवा घेणार आहोत.
500 रुपयाची पावती केल्याशिवाय मी देणार नाही.
रामकृष्ण हरी. बापाची बायको बघा, अहो की लाईनीत बाई, इकडं लक्ष द्या, लाईनीत व्हा सगळ्यासनी म्हणतोय मी, लाईनीनं या.
कृष्ण हरी मंडळी, आमच्या आटके गावातील सद्गुरू श्री संत मुकुंद महाराज दिंडीचं सर्व चालक सर्व व्यवस्था करायचे, नाश्त्याचे असो किंवा जेवणाचे असो किंवा विसाव्याचे असो, ही सर्व मंडळी आमचे दिंडीचे चालकच सारथी म्हटलं पाहिजे, कारण परफेक्ट नियोजन जे कोण करत असतात ते आमचे दिंडीचे हे. यामध्ये आपण बघतोय संभाप्पा आहेत, त्याचबरोबर कबीरप्पा आहेत, दादा आहेत, जयवातात्या आहेत, आप्पा आहेत, दादा आहेत आणि आमचे दिंडीला शिस्त लावणारे प्रकाश पाटील नाना.
आषाढी वारीचा सोहळा निघाला, आषाढी वारीचा सोहळा निघाला, काळबदंगात संत जनाली, काळबदंगात संत जनाली, विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली, विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली, विठ्ठलाला भेटायला. विठ्ठल आमचे सुखाचे जीवन, विठ्ठल आमचे सुखाचे जीवन, विठ्ठल आमचे सुखाचे जीवन,
विठ्ठल आमचे सुखाचे जीवन, विठ्ठल
आमचे सुखाचे जीवन, विठ्ठल रे विठ्ठल तुझ्या रे, विठ्ठल तुझ्या रे, रे विठ्ठल तुझ्या रे, विठ्ठल स्मरण प्रेम तारा, विठ्ठल स्मरण प्रेम तारा, विठ्ठल आमचे सुखाचे जीवन, विठ्ठल आमचे सुखाचे जीवन, विठ्ठल.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा हो. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा. हीच माझी सत्यवाचा, हीच माझी सत्यवाचा. देव माझा माझा माझा, अरे देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा. देव पाहयासी गेलो ते देवाची होऊन ठेलो. देव पाहयासी गेलो ते देवाची होऊन ठेलो. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा. मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो लागो, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो लागो रे लागो, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजन, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजन, मन लागो रे लागो रे लागो रे माझे गुरु भजन. गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
शोधून शिनला जीव तारे, साध तुलाही पोचल का, दारोदारी हुडकल भारी, आंग तुझा कधी लागल का, श्याम मुरारी कुंज विहारी तो श्रीहरी भेटेल का, वाट मलाया गाभाऱ्याची, आज कुणी तरी गावल का, बघ उघडून जरा तरंगात महादेव गावल का, बघ उघडून जरा अंतरंगात महादेव गावल का, बघ उघडून जरा तरंगात महादेव गावल का.
दादा रामकृष्ण हरी. कधी आलाय? थांबा की 2 मिनिटं. कधी आला? किती तरी चालला तुम्ही? इसाव्यापासून चालाय चालू केलंय म्हणा. हा, कोण कोण आलाय? हा, अण्णा दिसते ती, सुशील दिसतोय. कसं वाटतंय चालताना? चांगलं वाटतंय ना? रामकृष्ण हरी.
काय कुठलं गाव? मोठ्यानं बोला की जेवाय बसलायसा. सूर्याची वाडी. गाडीत ना आलाय का? रामकृष्ण हरी.
सूर्याची वाडी गाव.
सूर्याची वाडी. काय दर्शनाला निघालाय?
हा, दर्शनाला निघालोय.
बर.
पालखीचं दर्शन घ्यायचं.
कसली गाडी घेऊन आलाय?
ओमनी.
ओमनी. एवढी ओमनीत बसली ती?
नाही, दोन आहे त्या.
दोन ओमनी आहे त्या वय. बर बर बर. जेवाय बसलाय, नाव घ्या की एखादं.
जाईजुईच्या झाडाखाली नाग नागिनीचा विसावा, नवनाथरावांच्या नावाला तुमचा आशीर्वाद असावा.
रामकृष्ण हरी. तुम्ही घ्या की एखादं. ह्यांच्याकडं बोर्ड दाखवायचं, त्यांच्याकडं. चला.
ते देते सोलून, पेरू देते चिरून, कृष्णदेवांचे नाव घेते, कुंकू लेते कोरून. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माऊली नाव घ्या. मंडळी आले का?
नाही आली.
हा बर, हितनं तरी हाक मारा, पोचते तिला.
नाही. होय, ललिता.
जरिता म्हणताय का सरिता म्हणताय काय कळना. काय नाव काय?
ललिता.
ललिता.
अमेरिकेचा करंडा त्याला परदेशाचं झाकण, अर्जुनला आहे परमेश्वराची राखण.
रामकृष्ण हरी.
तुमच्या निर्माण झालेला आहे. महादेव म्हणजे म्हणजे वेदशास्त्र सिद्धांत आहे. भगवान शिव हे संपूर्ण सृष्टीचे कर्ता भर्ता आणि संहारक. भगवान ब्रह्मदेवाचे बोलणे ऐकून भगवान विष्णूंना हसू आले. भगवान विष्णू म्हणाले,
आजी दमलाय विमलाय का? पाय बी दुखते ते का? नाही ते ना, अजून 7-8 किलोमीटर चालायचं आहे. आता वाटत पाणी सुद्धा नसतंय, डायरेक्ट इथनं चाललं की डायरेक्ट, कारण वाहनं पुढं जातात ना, डायरेक्ट जाग्यावर. हा, रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्ही पोचलेलो आहोत पंढरपूरच्या अगदी जवळ कोर्टी या गावात. आणि कोर्टी या गावात आमच्या आटके गावचे सुपुत्र राजेंद्र बामणे यांचं जेवण असतं आणि सर्वांना माहितीच असतील या आपल्या माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
थोडं 2 मिनिटं बोला.
बोला. 16 वर्ष झालं मी दिंडीत आहे आणि गेली 12 वर्ष इथं कोर्टी महादेव मंदिरात आपलं जेवणाचा कार्यक्रम असतो.
बऱ्याचशा दिंड्या इथं येतात आणि सगळ्यांना अन्नसेवा पोचवण्याची पुण्यकर्म आपल्या.
बोला बोला, बोलत राहा की.
आता आमची दिंडी ही खूप आनंदी, सुखमय आणि भगवंताचं नामस्मरण करत येते. कोणीही कोणाची कसली तक्रार राहत नाही. अगदी प्रकृती मान सांभाळत सांभाळत सगळे येतात आणि आनंदानं एक पंढरपुरात मुक्काम होतात. अत्यंत मुकुंदबाबांची ही पुण्यभूमी आणि तिथं आम्ही जन्मलेले सगळे नागरिक हे मुकुंदबाबांच्या आशीर्वादाने अत्यंत सुखी, समाधानी, समृद्ध आहोत. आणि बाबांची ही पालखी सोहळा अगदी अंतकरणापासून सगळे प्रेमाने येतात आणि ते साजरा करतात.
रामकृष्ण हरी.
आनंद.
रामकृष्ण हरी. या वर्षी आपल्या नवीन सुनबाई आहेत. दोन शब्द बोला.
खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतंय. तुला कसं वाटतंय?
आम्ही दरवर्षीच आहे.
आणि आमचं बाळ यंदा पहिल्या वारीला आलेलं आहे.
पहिल्यांदा बाळ आलेला आहे दिंडीला.
आणि मला एकच आनंद वाटतो की मी जेवढे जे पदार्थ करते ते सगळ्या माऊलींना व्यवस्थित करून व्यवस्थित त्यांना पोट भरून खायला घालावं, तेवढीच माझी आशा.
रामकृष्ण हरी.